नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर नांदो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आज आहे अक्षय तृतीया आणि आज दिवसभर आपल्याला पूजा करण्यासाठी भरपूर असा वेळ आहे आणि आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. आज जे बी आपण काही करतो त्याचं आपल्याला अक्षय असं फळ मिळत असतं. आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये त्याची प्रगती होत असते, त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही पितरांसाठी नैवेद्य वगैरे करता किंवा त्यांचं ताट सगळं झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी 6:30च्या दरम्यान तुम्हाला ही पूजा करायची आहे. दिवसभर आहे पण दुपारचं शक्यतो करू नये. संध्याकाळी लक्ष्मी माता येण्याची जी वेळ असते, म्हणजे संध्याकाळी आपण देवासमोर दिवा अगरबत्ती करतो त्यावेळेस आपल्याला ही पूजा करायची आहे. मंगल कलश तुम्ही कधीही भरू शकता, पण जो कुंचम आहे तो तुम्हाला संध्याकाळी 6:30 वाजता आज भरायचा आहे. तर जे आपण त्याच्यामध्ये साहित्य टाकतो ते सगळं जे साहित्य आहे ते काढून तुम्हाला कुंचम स्वच्छ घासून पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आतलं सगळं साहित्य स्वच्छ पुसून कुंचमसुद्धा घासून पुसून स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अभिषेकसुद्धा आज करू शकता. तुम्ही आज जितकी लक्ष्मी मातेची पूजा कराल तितकं त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे आणि लक्ष्मी माता आपल्यावरती भरभरून कृपा करणार आहे. तर ज्या वेळेस तुम्ही सगळं झाल्यानंतर तुम्ही साहित्य आतमध्ये टाकणार आहात त्यावेळेस प्रत्येक 5-5 ज्या वस्तू आपल्याकडे आहेत, म्हणजे प्रत्येक वस्तू वेगळी घ्यायची आहे, 2-2 वस्तू एकत्र नाही घ्यायच्या आहेत. समजा 5 कलरच्या बांगड्या आहेत तर त्या तुम्हाला एक एक कलरच्या 5-5 बांगड्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. 5 गोमती चक्र, 5 कवड्या. तर आता सविस्तर सांगायचं म्हटलं तर आपल्याला कुंचममध्ये ज्यावेळेस तुम्ही हळदी कुंकू वाहणार आहात, हळदी कुंकू वाहिल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडेसं अगोदर अक्षदा टाकायचा आहे. नंतर हळदीचं जे हळदीचं आपण त्याच्यामध्ये टाकतो ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. 5 वेळेस श्री मंत्र म्हणायचं आणि नंतर ते तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर धने आणि सोन्याचे एखादा मणी किंवा काय तुमच्याकडे तुम्ही वस्तू टाकली असेल ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे आणि श्री मंत्र म्हणत ते सुद्धा तुम्हाला 5 वेळेस म्हणायचं आहे आणि टाकायचं आहे. त्याच्यानंतर ज्या कवड्या आहेत त्या कवड्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या. आपल्याला उजव्या हातावर कवड्या घ्यायच्या, डावा हात त्याच्यावरती ठेवायचा आणि परत श्रीम 5 वेळेस या मंत्राचा जप करायचा आणि परत ती कवड्या त्याच्यामध्ये ठेवायच्या. अशाच सगळ्या वस्तू तुम्हाला हातावरती घेऊन 5-5 वेळेस श्रीम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला कुंचममध्ये ठेवायच्या आहेत.
तर आता बघा, ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेपरेट 5 कवड्या तुम्हाला संध्याकाळी 5:15 वाजता दुकानातून आणायच्या आहेत. त्याचा अभिषेक करायचा आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी तुम्हाला ते दाखवलेलं नाही. तर 5 वाजता तुम्हाला किंवा तुमच्याकडे जर घरात असतील तर त्यासुद्धा घेऊ शकता. पण आज शक्यतो जास्तीचा पैसा म्हणजे जे आपली लक्ष्मी आहे ते बाहेर खर्च न केलेलं बरं असतं, कारण आपण लक्ष्मी घरामध्ये टिकण्यासाठी, लक्ष्मी येण्यासाठी आजचा दिवस शुभ मानतो आणि आपणच असं लक्ष्मी बाहेर काढायची नसते खरं तर. त्याच्यामुळं घरामध्ये जर तुमच्याकडं कवड्या असतील किंवा कुंचममधल्या कवड्या जरी तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालतील, किंवा जवळ जर कुठं तुम्हाला मिळत असतील, आजूबाजूला असेल दुकान तर तुम्ही घेऊन या, पण शक्यतो घरात असतील तर त्याच घ्या. तर कवड्याला अभिषेक झालेला आहे, पुसून स्वच्छ घेतलेले आहेत. तर तुम्हाला 7-5 कवड्या घ्यायच्या आहेत. नसल जमत तर तुम्ही अगदी 2 सुद्धा कवड्या घेऊन ही मनोभावे सेवा करू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडं बघा विष्णू चक्र आहे, ते विष्णू चक्रसुद्धा मी प्रत्येकाला दिलेलं आहे. तर विष्णू चक्र जे आहे ते आपल्या जे जीवनामध्ये अडथळे येतात, जे काही संकट येतात, ते ही चक्र जे आहे ते असं आपल्या जीवनातील अडथळे दूर करतो, आपल्या घरामध्ये भरभराट आणतो. आपली ज्या घरामध्ये माता भगवान विष्णू राहतात त्याच घरामध्ये लक्ष्मी राहते. तर ज्या वेळेस आपण कवड्याचं पूजन करतो किंवा कुंचमची पूजा करतो त्यावेळेस बघा त्याच्यावर शंख चक्र नाम हे बालाजी किंवा भगवान विष्णूचे चिन्ह आहेत, म्हणजे त्यांचं रूप आहे. तर कवड्याची पूजा करताना सुद्धा आपल्याला म्हणजे कवडी म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी मातेसोबतच आपल्याला विष्णुदेवांची सुद्धा पूजा करायची आहे, म्हणजे विष्णू चक्राची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा सुद्धा तुम्ही करू शकता या, आणि हे कायम तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा काढून तुम्ही कुंचममध्ये सुद्धा ठेवू शकता. तर ही जर पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भरभराट होणार आहे, प्रत्येकाची प्रगती होणार आहे. तुमचं कुठलं काम जर अडत असेल तर त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्ही हे विष्णू चक्र जे आहे ते तुम्हाला सोबत न्यायचं आहे. घरी आल्यानंतर परत तुम्ही ते देवघरामध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही ते कपाटामध्ये सुद्धा ठेवू शकता. पण ज्या वेळेस तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी कुठं जाणार असाल तर त्यावेळेस हे विष्णू चक्र पूजा करून दोन्ही हातामध्ये घेऊन देवासमोर उभं राहून तुम्ही व्यवस्थित असं तुमची मागणी मागायची आहे आणि ते एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा लाल कागदामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. पॉकेटमध्ये ठेवून तुम्ही तुमच्या कामाला जायचं आहे. तुमचं काम 100% होणारच. अशा या विष्णू चक्रामध्ये खूप ताकद आहे, खूप म्हणजे खूप ताकद आहे. त्याचा चांगला रिझल्ट आहे, चांगला अनुभवसुद्धा आहे. आणि जो आपला कुंचम आहे तो कुंचममुळे सुद्धा बऱ्याच ताईंचे, बऱ्याच जणांचे प्रश्न मार्गी लागत आहेत.
हे बघा, आपण जितकी सेवा करू तितकं आपल्याला त्याचं फळ चांगलं मिळत असतं. तर तुम्ही अगदी श्रद्धेने, मनोभावे, विश्वासाने तुम्ही लक्ष्मी कुंचमची पूजा करा, लक्ष्मी मातेची पूजा करा, त्याचं फळ, त्याचा रिझल्ट तो आहे तो नक्कीच तुम्हाला चांगला मिळणार आहे. जितकी तुम्ही आज अक्षय तृतीयाच्या दिवशी सेवा कराल तितकं त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळेल. कधीही क्षय न होणारं असं हे आजचा अक्षय तृतीयाचा दिवस आहे. खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. आणि आज जितकं आपण सेवा करू किंवा कुठलंही काम करू त्याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत असते. तर तुम्ही कुंचमची असे छान प्रकारे तुम्ही पूजा करून बघा, तुम्हाला काही दिवसामध्ये चांगला रिझल्ट मिळेल किंवा आजही चांगला तुम्हाला रिझल्ट मिळू शकतो. आपली जितकी सेवा मनोभावे कराल तितकं त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळत असतं. कुंचमची पूजा झाल्यानंतर तुम्ही आरती करायला विसरायचं नाही. त्यानंतर महालक्ष्मी स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला पुस्तक आहे, तुमच्याकडं असेल तर महालक्ष्मी स्तोत्रामधील तुम्ही महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र, आरती, मंत्र सगळं काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही म्हणू शकता. आणि ज्यावेळेस पहिल्या वेळेस कुंचमची पूजा करणार आहात त्या ओम महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला कुंचमला अभिषेक करायचा आहे, पुसून घ्यायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. मग जे शंख चक्र नाम आहे तिथं हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजे अलंकारित करायचं आहे, सुशोभित करायचं आहे. सगळं झाल्यानंतर तुम्हाला नंतर गजरा किंवा गुलाबाचं फूल जे काही तुमच्याकडं मिळेल ते तुम्हाला लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं छान प्रकारे स्वागत झालं पाहिजे, तर तुम्हाला त्याचा खूप छान रिझल्ट नक्कीच मिळणार आहे. लक्ष्मी माता आज तुमच्यावर भरभरून कृपा करणार आहे. लक्ष्मी मातेची सेवा सगळ्यात बेस्ट सेवा आहे आणि हा जो कुंचम आहे तो सगळ्यांना खूप छान रिझल्ट येत आहे. सगळे खूप मनोभावे लक्ष्मी मातेची पूजा करत आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे घरामध्ये नैवेद्य करणार असाल, कोणी पुरणपोळीचं करतं, कोणी आमरसपुरी करतं, जे तुमच्याकडं असेल घरामध्ये जे तुम्ही बनवत असाल त्याचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे आणि लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. कधीही न संपणारा हा अक्षय